नमस्कार, मी स्वाती धुमाळ. स्वागत आहे तुमचं आपल्या एस डी किचनमध्ये. आज आपण सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेस फक्त अर्ध्या तासामध्ये होणारा नाश्त्याचा पदार्थ बघणार आहोत. सोबतच भाजी आहे, तीही एक सिक्रेट पदार्थ टाकून खूप चविष्ट अशी बनवलेली आहे. त्याचबरोबर लाल चटणी केलेली आहे, तीही अगदी दहा मिनिटात होणारी पटकन अशी त्याची ही रेसिपी आहे. आणि हा पदार्थ एकदम सॉफ्ट, एकदम मऊ, स्पंजी असा होणारा, बघा तुम्ही बघू शकता, असा एकदम मऊ असा हा पदार्थ आहे. तो आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. इथं मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत, त्याचप्रमाणे इथे एक वाटी रवा घेतला आहे आणि एक वाटी दही घेतलेलं आहे. तिन्हीचं प्रमाण सेम एकाच वाट वाटीनं असं घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही कपानंसुद्धा प्रमाण घेऊ शकता. पहिल्यांदा पोहे दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि नंतर मग सगळं पाणी काढून त्यातलं घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये आपण एक वाटी घेतलेला रवा आहे तो टाकून घ्यायचा. त्यानंतर दही घेतलेलं आहे तेही याच्यामध्ये टाकून घ्यायचं. रवा शक्यतो बारीक वापरा आणि सगळं एकत्र करायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता ह्या मिश्रणाला आपल्याला एक दहाच मिनटं झाकून ठेवायचं. तोपर्यंत आपण भाजी करून घेऊया. तर आता इथं मी बटाट्याची भाजी करणार आहे. त्याच्यासाठी मी तीन बटाटे घेतलेले आहेत उकडून. सुरुवातीला तेल टाकायचं, त्यानंतर तेल तापलं की त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकून घ्यायची, थोडा कढीपत्ता टाकायचा आणि त्यानंतर एक अर्धा चमचा आपली हरभऱ्याची जी डाळ असते ती टाकून घ्यायची आणि थोडीशी असे परतून घ्यायची, जास्त काही लाल वगैरे करायची नाही.
आणि नंतर मग ह्याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा. एक कांदा मी इथं बारीक चिरलेला काप टाकून घेणार आहे. आणि त्याच्यासोबतच हिरवी मिरची दोन मी घेतलेल्या आहेत, त्याही उभ्या चिरून कांद्यासोबतच परतून घेणार आहे. तुम्हाला जर अजून आव तिखट आवडत असेल तर एखादी मिरची वाढवली तरी चालेल. इथं तीन बटाटे मी घेतलेले आहेत. त्याच्यासाठी एक कांदा घेतलेला आहे प्रमाण कांद्याचं, आणि दोन हिरवी मिरची उभ्या चिरून तेलामध्ये परतून घेते. आता इथं मी थोडेसे गाजराचे पण तुकडे आणि थोडे हिरवे वाटाणे पण या भाजीमध्ये टाकणार आहे, त्यामुळे भाजी खूप सुंदर लागते. तुम्हाला जर आवडत नसेल गाजर तर तुम्ही स्किप करू शकता. अगदी थोडं मी टाकून घेते आणि ते पण थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचं आणि सोबतच हळद टाकून घ्यायची. दुसरी काय पावडर, धनेपूड, जिनेपूड काही टाकायची नाही, फक्त हळद टाकून घ्यायची आणि चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये एक आपण सिक्रेट इंग्रेडियंट्स टाकणार आहे की त्यानं भाजीची चव आणखीन वाढणार आहे आपल्या, ते म्हणजे आहे बेसन पीठ. इथं एक चमचा मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये पाणी घालून ह्याची पेस्ट करायची, व्यवस्थित त्याच्या गुठळ्या मोडायच्या. ह्याच्यामुळं आपल्या भाजीला छानपैकी बाइंडिंग येणार आहे आणि टेस्टही खूप छान लागणार आहे. एकच चमचा मी याचं प्रमाण घेतलेलं आहे बेसन पिठाचं आणि थोडंसं पाणी घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि मग ते मिश्रण आपण कांदा भाजायला ठेवलेला आहे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि एक अर्धा मिनिटभर हे परतायचं की जेणेकरून थोडा बेसन पिठाचा कच्चापणा निघाला पाहिजे. असं हे व्यवस्थित भाजून घ्यायचं, मंद आचेवरच भाजून घ्या. बेसन पिठामुळं छान भाजीला असं बाइंडिंग येतं. थोडंसं एक अर्धा मिनिटभरच तेलात परतायचं आणि मग नंतर आपण जे उकडून घेतलेले बटाटे आहेत ते असे टाकून घ्यायचे, हाताने स्मॅश करायचे आणि टाकून घ्यायचे हे मिश्रणात आणि सगळं मग एकजीव असं हलवून घ्यायचं व्यवस्थित.
एकदम सिंपल आणि सोपी ही भाजी आहे, पण तेवढीच ती टेस्टीसुद्धा लागते. दुसरा आपण काही ह्याच्यामध्ये मसाला टाकलेला नाही. नंतर ह्याच्यामध्ये थोडं गरम पाणी टाकून घ्यायचं. आता तुम्हाला भाजी कितपत पातळ हवी आहे, घट्ट हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी टाकू शकता. इथं मी थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे. थोडे जर फोडी मोठ्या काही राहिल्या असतील तर थोड्याशा फोडून घ्यायच्या. ही भाजी पुरीभरसुद्धा तुम्ही खाऊ शकता. मीठ टाकायचं नंतर चवीनुसार आणि झाकण ठेवून त्याला एक दहा मिनटं शिजू द्यायचं. आपले वाटाणे गाजर शिजेपर्यंत याला एक दहा मिनटं लागतील शिजायला. नंतर चेक करायचा आपले वाटाणा शिजला आहे का. वाटाणा आपला शिजलेला आहे. त्यानंतर वरून मग कोथिंबीर टाकायची. आपली ही भाजी छान तयार झालेली आहे. आपण एक दहा मिनटं हे पीठ भिजत ठेवलेलं होतं. आता ते आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यातनं बारीक करून घ्यायचं आहे. ते कोरडं झालेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी एक वाटी पाणी घालून हे मी मिश्रण मिक्सरला बारीक करून घेणार आहे. एक वाटी मी प्रमाण घेतलं आहे पाण्याचं आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये चांगलं बारीक करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जसं डोशाला बॅटर करतो त्या पद्धतीनं हे मिश्रण आपल्याला करून घ्यायचं आहे. पाणी घालून चांगलं हलवून घ्यायचं आणि मग एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडं मिश्रण टाकून दोन बॅच करून मग हे बारीक करून घ्यायचं. जास्त भांडं भरायचं नाही. अशा पद्धतीने हे मिश्रण बघा बारीक करून घेतलेलं आहे.
तर आता हे आपल्याला ह्याचे डोशासारखं करायचं आहे पीठ, पण हे पीठ आता घट्ट आहे. तर आता मी सुरुवातीला बारीक करताना एक वाटी पाणी घातलेलं, आता इथे मी अर्धी वाटी पाणी घेतले, ते यामध्ये टाकते. म्हणजे सगळं नाही अजून मी टाकलेलं, अर्धी वाटी पाणी घेतले, त्यातलं मी थोडंसंच पाणी टाकून बॅटर हलवून घेते. थोडं थोडं टाकून चेक करत मगच पाणी घालायचं, एकदम पाणी नाही टाकायचं. अर्धी वाटी पाणी घेतलेलं तर त्यातलं मी थोडंसं पाणी टाकलं आहे, अजून आपलं पाणी शिल्लक आहे वाटीमध्ये, आता तेही थोडंसं टाकून घेते आणि व्यवस्थित सगळं मिश्रण हलवून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला ह्याचे डोसे करायचे इतपत हे सैलसर करून घ्यायचं आहे. व्यवस्थित झालेलं आहे. आता जे अर्धी वाटी पाणी घेतले तेवढं सगळं पाणी आपल्याला लागलेलं नाही, त्यातलंही थोडंसं पाणी आपलं शिल्लक राहिलेलं आहे. म्हणजे एकूण आपल्याला एक सव्वा वाटी पाणी लागलेलं आहे पूर्ण. सुरुवातीला बारीक करताना एक वाटी टाकलेलं आणि नंतर मग पीठ तयार करून घेतल्यावर त्याच्यामध्ये टाकलेलं, असं एकूण एक सव्वा वाटी आपल्याला पाणी टोटल या मिश्रणाला लागलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं चवीनुसार, व्यवस्थित हलवून घ्यायचं. तर ह्याची ह्या मिश्रणाचे आपण डोसे बनवणार आहोत. तर त्यासाठी एकदम मऊ जाळीदार होण्यासाठी ह्याच्यामध्ये बेकिंग सोडा टाकून घ्यायचा, तो अर्धा चमचा टाकायचा, थोडंसं वरनं पाणी टाकायचं म्हणजे छान मिक्स होतो पिठामध्ये. अगदी थोडंसं पाणी टाकायचं त्या सोड्यावर आणि व्यवस्थित मी पिठा मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यामुळे आपल्याला जाळी खूप छान होते डोशाची. व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि एक पाच मिनटं आपल्याला हे झाकून ठेवायचं. आता पीठ आपलं एक पाच मिनटं रेस्ट होतं आहे, तोपर्यंत आपण चटणी बघूया. तर ह्याच्यासाठी इथं मी एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. सुकी जी लाल मिरची असते ती पाण्यात भिजत ठेवलेली होती, ती दोन घेतलेले आहेत. एक मोठा चमचा पोहे खायचा शेंगदाणे भाजलेले घेतलेत आणि फुटाण्याची जी डाळ असते तीही एक चमचा घेतलेली आहे. एक हिरवी मिरचीचे तुकडे आणि अर्धा इंच आल्याचे तुकडे घेतले आणि त्यानंतर जिरे घेतलेत आणि मोहरी आणि उडदाची डाळ ही अर्धी अर्धा चमचा आहे, ते आपल्याला वरून तडक्यासाठी लागणार आहे.
जिरे आहेत ते आपल्याला चटणीत घालण्यासाठी लागणार आहेत बारीक करताना. तर एवढं साहित्य आपल्याला ह्या चटणीसाठी लागणार आहे. लाल सुकी मिरची तुम्ही काश्मीरी घेतली तर आणखीन छान रंग येईल, त्यामुळे शक्यतो काश्मीरी मिरची घ्या. पहिल्यांदा काय करायचं, टोमॅटो आहेत ते थोडेसे गॅस फुल करूनच एक अर्धा मिनिटभर भाजून घ्यायचं, जेणेकरून त्याचा कच्चापणा जायला पाहिजे. आणि गॅसची फ्लेम हाईच ठेवायची. अर्धाच मिनिटभर हे भाजून घ्यायचे आपल्याला. आणि लवकर भाजण्यासाठी ह्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं टोमॅटोवर, म्हणजे लवकर हे थोडेसे मऊ आणि भाजले जातील. गॅसची फ्लेम हाईच ठेवायची. छान स्मोकी फ्लेवर येतो म्हणजे चटणीला. मीठ टाकल्यामुळे लवकर टोमॅटो मऊ होतात. एक अर्ध्या मिनिटभरातच हे अशा पद्धतीने मऊ होतील. पटपट पटपट हलवून घ्यायचं, कारण गॅसची फ्लेम आपण मोठी ठेवलेली आहे. एक अर्धा मिनिटभरच हे भाजून घ्यायचं. बघा कसं मऊ पडलेलं आहे टोमॅटो. एक टोमॅटो घेतलेला आहे इथं मी, जेणेकरून कच्चे लागत नाही चटणी. थोडंसं हे असं भाजून घेतलं म्हणजे कच्चापणा जातो टोमॅटोचा. आणि मग थोडंसं गार करून मग मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं हे टोमॅटो. सोबतच आपण जे सगळं साहित्य घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं. सुकी मिरची टाकायची, फुटाण्याची डाळ टाकायची, शेंगदाणे टाकून घ्यायचे, हिरवी मिरची, आलं, त्यानंतर जिरे टाकून घ्यायचे आणि कढीपत्ता थोडा टाकून घ्यायचा. तुम्हाला आवडत असेल तर कढीपत्त्याने पण टेस्ट छान लागते. थोडंसं पाणी टाकायचं म्हणजे जरा बारीक होईल व्यवस्थित चटणी. अगदी थोडंसं टाकले आणि मीठ टाकून घ्यायचं चवीनुसार. आणि अशा पद्धतीने बारीक करून झालं की मग वरून थोडंसं लिंबाचा रस टाकायचा, एक अर्धा चमचा, आणि थोडीशी साखर टाकायची, त्यामुळे टेस्ट खूप छान लागते चटणीची. अशा पद्धतीने ही चटणी झालेली आहे. तर आता ह्या चटणीवर आपल्याला तडका टाकायचा आहे. तर तडक्यासाठी पॅनमध्ये मोहरी आणि जी उडदाची डाळ आपण अर्धी चमचा घेतली होती ना ती टाकून घ्यायची. थोडीशी डाळ लाल होऊन द्यायची. तेल तापलं की मग त्यात मोहरी आणि डाळ टाकायची आहे.
आणि हा तडका आपण जे वाटण केलेलं होतं चटणीचं त्याच्यावर टाकून घ्यायचं आहे. थोडीशी लाल होऊन द्यायची डाळ, उडदाची डाळ आहे ही. अशा पद्धतीने तडका टाकून घ्यायचा आहे चटणीवर, मिक्स करायचं. ही आपली चटणी पण तयार झालेली आहे. आपली भाजी झाली आहे, आपली चटणी पण झाली. आता डोश्याचं पण पीठ तयार झालेलं आहे. आता आपण डोसे तयार करायला घेऊया. इथं मी निर्लेपचा तवा घेतलेला आहे. थोडंसं तेल टाकून घेते आणि टिश्यू पेपरनं हे पुसून घेते तेल. आता गॅस थोडासा फुल ठेवायचा. डोसा टाकताना गॅस फुल करायचा आणि हळूवार हाताने थोडंसं पसरून घ्यायचा. तुम्हाला केवढं त्याची साईज पाहिजे त्यानुसार तुम्ही कमी जास्त बॅटर टाकू शकता. अगदी अलगद हाताने फिरवायचा. गॅसची फ्लेम एक मग नंतर मीडियम करायची. बघा कशी हा जाळी हळूहळू पडायला लागलेली आहे. पूर्ण हे सुकून द्यायचं वरचं आणि नंतरच मग पलटी करून भाजायचा. टाकताना गॅसची फ्लेम म वाढवायची आणि मग टाकून झाला की मग गॅस म मीडियम करायचा आणि छान असायला भाजून द्यायचं खालच्या बाजूने. आणि मग वरून असा सुकला की मग ह्याच्यावर तुम्हाला जर तूप आवडत असेल तर तूप टाकू शकता किंवा बटर आवडत असेल तर बटरसुद्धा तुम्ही लावू शकता किंवा मग तेल टाकलं तरी चालेल. बटरने खूप छान टेस्ट टाक लागते, मुलांना पण छान आवडते. मग अशा पद्धतीने पलटून घ्यायचा आणि मग वरच्या बाजूने पण भाजून घ्यायचा चांगला, वरून पण इकडून बटर लावायचं. अशा प्रकारे आपलं हे दोन्ही बाजूनी बघा किती छान भाजलेलं आहे. अशा पद्धतीने मी सगळे डोसे तयार करून घेते. असे हे भाजून घेतलेले आहेत. आता प्लेटिंग करूया. चटणी, त्यानंतर बटाट्याची ही भाजी कशी वाटली तुम्हाला रेसिपी हे नक्की मला कमेंट करून सांगा.
आणि रेसिपी आपली ही नक्की ट्राय करा आणि तुमचा हा नाश्ता कसा झाला आहे हेही मला कमेंट करून सांगा. आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून महत्त्वाचं म्हणजे बेल आयकन दाबत जावा, म्हणजे पहिल्यांदा तुमच्यापर्यंत माझे व्हिडिओ येतील, त्याचं नोटिफिकेशन बेल आयकन दाबल्यामुळे तुमच्यापर्यंत येईल. पुन्हा भेटूया नवीन अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.